नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? आमचा पण झालाय नाश्ता पाणी. आज माझ्या लेकरायनं दोन्ही लेकरायनं घरं घासले, आज घरं गिरं घासून घेतले, घरं धुतले ते आहे ना. तर आता आज मैले लवकर काम आवरले, तर आता स्वयंपाकच राहिलाय, कढी भात बनवायच्या आणि पाच सहा पोळ्या बनवायच्या. आज लगे लेकरं म्हणू लागले राहू दे म्हणे मम्मी आम्हीच घर घासतो. आणि लय फेस केला त्या आहे ना घरात, फेसच फेस केला आणि त्यायचंच त्या आहे ना घरं धुतले. मग म्हणलं बापा आता तुम्ही एवढा फेस केलाय, म्हणलं एक मी धुते आता राहू द्या. मग मी एक धुवून घेतलं आणि समोरचं घर त्या आहे ना धुतलं. म्हणलं तुम्ही लय पाणी पाणी केलंय घरात. तर आज त्यायचं दोघा भावाचं सुरू होतं घर घासणं आणि लय फेस केला का जीवाच्या वरी फेस केला लगे, पण त्यानं घर धुतलं तर लवकर काम आवरले. म्हणे राहू दे म्हणे मम्मी आता आम्हीच करतो म्हणे. म्हणून मग आता उन्हाचा म्हणलं आपण घ्यावा स्वयंपाक पाणी लवकर करून, लय ऊन आहे, गरमट वातावरण आहे. आता हेडो टाकून द्यायचा आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं. लेकरायला म्हणलं आता तुम्ही तुम्ही नका आता हे करू म्हणलं, भांडे गिंडे झाले सगळे कामं झालेत. आणि आता कढी भात बनवते आणि शॉर्ट हेडोवर टाकीन आज कढीचं, कढीचा हेडो टाकते आता याच्यावर. म्हणजे लॉंग हेडो आहे आपला, तर याच्यावर मी पहिली रेसिपी टाकेलच आहे, त्याच्यामुळं म्हणलं याच्यावर मग आता जेवण बनवताना काय दाखवायचं नाही. आणि काल माझ्याकडे काही वेळच नव्हता, मग त्याच्यामुळं मग मी म्हणलं आता आपण स्वयंपाक करताना टाकावं, तर पोळ्या करताना टाकलं. म्हणलं जाऊ द्या म्हणलं तिकडं असा पण वेळ नसतोय म्हणलं, कसा पण म्हणलं आता आपण आवरून घ्यावा. आणि कामं गिमं आवरलेत आता, आता बसली मी. तर म्हणलं आपण आता स म्हणजे सकाळची घाई लय राहती, त्याच्यामुळं छकू घे आंघोळ करून. हम्म काय भैयाची झाली आता आंघोळ, त्यानं म्हणजे त्यो लय घरान तुम्ही वल्ले झालते ना, त्याच्यामुळं मग भैयानं पण आंघोळ, भैया येरी पण लवकरच आंघोळ करतोय. आणि आज त्याला गरमी होत होती तर ती पणगावर काही झोपले नाही, आज खालीच झोपले. त्याला म्हणलं वरी उठा उठा, त्याची उडाली झोप, छकू डबल उठून झोपली. आणि भैयाला म्या लवकर उठ म्हणलं तर भैयाला आलता मा राग, म्हणे तू मला उठवायला लागली म्हणे मम्मी घडी घडी. तर मग त्यो काय माया राग राग झोपलाच नाही. तर मग आज त्यो लय लवकर म्हणजे सहा वाजल्यापासून उंजी त्याला माया राग आलता. आणि आमची आणि आमची छकूचं काय नाही, ती म्हणलं जाय बाळा वरी पणगावर, तर ती झोपली. आणि भैयाला आला मा राग, म्हणे झोपातून तो उठवलं म्हणे मला, मला झोपायचंच नाही. तर ते झोपलाच नाही. म्या म्हणलं भैया वरी जाऊन जर झोपले तुम्ही पणगावर तर म्हणलं लवकर घरातले कामं होते, झोप म्हणलं वरी. मग त्याला येऊ लागला राग, मम्मीनं काहून मला लवकर उठवलं. आता म्हणलं मग खाली असं खाली झोपेला असले सगळे कामं राहते म्हणलं. मग याचे पप्पा म्हणे कशाला एवढ्या लवकर उठवायचं लेकरायला, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे म्हणे झोपू द्यायचं. तर मग त्याला असं आलता मा राग. तर ते थोड्या वेळ मायावर रुसला डबल बोलायला लागला, जास्त टाइम काय मायावर रागवत नाही तो. भैया बाहेर पाय कशी खडूळ वळडायला लागली.
छकू खडोळीचा आवाज पाय. ते म्या घर मोडल्यामुळं मग ते तिथं खबू हे बसायचे खबूतर, आपल्या इकडं पारव्या म्हणते ते बसायचे. मग ते इटा रचून घेतल्या, मा भाऊ येईल होता तवा. तर आता ते गे त्यायचं घर होतं ते, तर मग ते गेले आता. आता ते काय एवढे येत नाही, तर खडुळी येत्यात. असं आहे. रात्रीच्या टायमाला तर बाल्कनीतला दरवाजा लय लवकर लावून घ्यावा लागते. चुक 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 आवाज, लेकरं भीतेत मग, त्याच्यामुळं लावूनच घ्यावं लागते. आणि लय खडुळी येत्यात. आता वरडायला लागल्यात त्या, ओरडतच राहत्यात की त्याचे पिल्ले इकडं तिकडं जाते छकू ते खडुळीचे, त्याच्यामुळं मग त्या येत राहतात. कुठं जात असतील ते बिल्डिंगवर चढतात वरी खाली वरी खाली, त्याच्यामुळं मग ती वरडतात. आता तर मी घेते भावांनो बहिणींनो स्वयंपाक करून, सकाळची घाई लय राहती. तर म्हणलं आता आपण एक म्हणजे हेडो टाकून दिला, तर मग म्हणलं आता आपण होतो फिरी, म्हणजे हेडोचं टेन्शन गेलं, माणूस फिरी वाटतंय थोडं. आणि दर दिवस हेडो काढायचा तर टेन्शनच राहतं, हेडो काढून टाकायचा, दर दिवस हेडो काढायचा टाकायचा, मेहनत करायची. आता आपलं चॅनल मस्त चालायला लागले, आता सगळे भाऊ बहिणी सपोर्ट करायला लागले चॅनलला. तर असेच सपोर्ट करा भावांनो बहिणींनो, असेच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. लय भारी वाटायला लागले आता, आपले थोडे हेडो चालायला लागलेत. मधात आपलं चॅनल डिम पडलं होतं, मग चॅनल आपलं डिम चालायला लागलं तर आपल्याला वाटते आपलं चॅनल चालन का नाही, चालन का नाही, टेन्शन वाटतंय. आणि मला पण असं वाटतंय आपलं चॅनल चालावं म्हणून, पण आता मस्त चालायला लागले. तर आता मी लय खुश आहे, आपलं चॅनल चालायला लागले. सगळे भाऊ बहिणी लय भारी भारी कमेंट करते, त्याच्यामुळं लय भारी वाटते भावांनो बहिणींनो, तुम्ही छान छान कमेंट करतात. आणि असं पण आता चॅनल चालायले, तुमची ताई लय खुश आहे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.